अंतरवाली सराटीमध्ये मराठा आरक्षण संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी मराठा समाज बांधवांना कुणबी मराठा प्रमाणपत्र मिळावे म्हणून आमरण उपोषण सुरू केले होते. जरांगे पाटलांच्या या आंदोलनाला त्यांच्या विचारांना गावागावात पोहोचवण्याचे कार्य संपूर्ण कन्नड तालुक्यात सुरू आहे. मागील दोन दिवसात बोरसर बुद्रुक व बोरसर खुर्द लामणगाव येथील ग्रामस्थांना कन्नड तालुक्यातील डॉक्टर अशोक पवार, सुदाम खंडागळे, दत्तू मालुदे, नितीन बारगर, जगन पवार, उदय मोहिते, राजू मोहिते यांनी जरांगे पाटलांच्या विचारांना ग्रामस्थांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य केले.
नाही, प्रायव्हेट नोकऱ्या लागतात, व्यवसाय व्यवस्थित करू शकतो स्वतःच्या.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील बोरसर खुर्द या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी मनोज दादा जरांगे पाटील साहेब यांनी जे उपोषण केलं आणि कन्नड तालुक्यातील बऱ्याचशा समाज बांधवांनी जलसमाधी सुद्धा केलं, तहसील कार्यालयासमोर सुद्धा आंदोलन केलं, तो भाग मग पाठिंबा भाग म्हणून त्यांनी ते कार्य केलं. परंतु जरांगे पाटलाचं कार्य प्रत्येक गावात खेड्यापाड्यात पोहोचा पोहोचलं पाहिजे आणि प्रत्येक नागरिकाचे काय मत आहे हे असं जाणून घेण्यासाठी आपले बांधव, समाज बांधव आणि विशेष म्हणजे सर्टिफिकेट जे कुणबी मराठा प्रमाणपत्र प्रत्येकाला मिळालंच पाहिजे हा सुद्धा आपला समाजसेवकाचा उद्देश आहे. ते प्रमाणपत्र कसे जाऊन प्रमाणपत्र कसे मिळायला पाहिजे या माध्यमातून सुद्धा आता बरेचसे माहिती दिलेली आहे. बरेचसे समाजसेवक आपल्या सोबत या ठिकाणी आले आहोत बोरसरचे, तर आपण त्यांच्याकडून थोडक्यात मनोगत त्यांचे जाणून घेऊ. ते काय समाजासाठी जरांगे पाटलापर्यंत कसा मेसेज पोहोचवणार आहे आणि कॉमन पीपल सामान्य माणसासाठी ते काय करणार आहे हे आपण थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार, नाव काय तुमचं,
नमस्कार, मी डॉक्टर अशोक पवार, चापानेर.
गाव कोणतं? आता तुम्ही हे जनसंवाद चालू आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
हा जनसंवाद नसून हे मराठा सेवा सेवकांनी जी मीटिंग बोलवली होती, या मीटिंगकरता जे संपर्क झालेला होता त्या मीटिंगसाठी आम्ही आलेलो होतो. तर या मीटिंग जे मनोज दादा जरांगे पाटलांनी जे मराठा सेवकाची टीम बनवायला सांगितलेली आहे, ह्या टीमनी कार्य काय करायचं याबद्दल सविस्तर सर्वांची एकमेकाशी चर्चा झालेली आहे. त्यानंतर जे कार्य करायचं त्यासाठी बैठका गावागावात सुरू आहे, त्यांच्याही गावातल्या इंटरनल आतल्या बै स्वतःच्या गावातल्या बैठक सुरू आहे. आणि जे प्रमाणपत्र या गावामध्ये बरेच प्रमाणपत्र निघलेले आहेत, राहिलेले प्रमाणपत्र कसे लवकरात लवकर पूर्ण करता येईल, म्हणून दादांनी जर काही उद्या आदेश दिला तर आपल्याला लवकरात लवकर त्यावर प प्र लवकरात लवकर कार्यवाही कार्यवाही कशी करता येईल या संदर्भात काही चर्चा झाली. आणि दादाच्या पाठीमागं समाज एकमुखाने आहे.
जसं आता बोरसर खुर्द, बोरसर बुद्रुक अशा दोन गावाच्या सकाळी बैठक झालेल्या आहेत, लामणगावात झालेल्या आहे, अशा विविध गावाच्या बैठका आता मनोजदादाच्या उपोषणानंतर सुरू झालेल्या आहे. पुन्हा मध्यंतरी उपोषणाच्या काळात समाज हा पूर्ण डोळे आंतरवलीकडे लागलेले होते. त्यानंतर आता पुन्हा प्रमाणपत्र असू द्या का समाजाची समस्या असू द्या, या बाबतीत कन्नड तालुक्यातील विविध गावामधील मराठा सेवकाच्या टीम कार्यान्वित झालेल्या आहे आणि काही गावांमध्ये कार्यान्वित होत आहे आता. आणि खूप आनंदाची बाब आहे आज तालुक्यामध्ये अशा प्रकारे जे मनोजदादांनी आदेश दिला त्या आदेशाचं पालन होऊन प्रत्यक्ष कार्यवाही सुरू झालेली आहे. याबद्दलच मला खरंच या गावामध्ये आनंद वाटतो. वेशीमध्ये बसलेलो आहे आपण, अनेक पाचशे वर्षापूर्वीच्या वेशीमध्ये बसून सुद्धा बसून आम्हाला आनंद वाटला. आणि सर्व समाज बांधव खूप सिनियर म्हणजे ज्यांचा अनुभव इथं तरुणांना काम येणार आहे, तरुणापासून आबालवृद्धापर्यंत सिनियर लोक होते, सर्व अनुभवी माणसं होते, त्याबद्दल म्हणजे खरंच आनंद वाटला.
म्हणजे तुम्ही संपूर्ण कन्नड तालुक्यात कन्नड तालुक्यामधील जे खेडेपाडे गाव आहे त्यांच्या संपूर्ण माहिती दादापर्यंत पोहोचवणार का? जिथं जिथं स सक्सेस.
जिथं जिथं मी मीटिंग होणार आहे तिथली तिथे माहिती जरूर जाणार आहे.
हां,
जिथं जाणं शक्य होईल, जिथं बोलावतात तिथं जावंच लागतं. काही गावांमध्ये अनेक डबल डबल तीन तीन चार चार वेळे झाले, काही गावात पहिल्यांदाही होतं आहे. तर जसं होईल तसं जमेल त्या पद्धतीने सुरू आहे.
ओके. आता सध्या विलक्षणचे वारे वाहत आहे, तर ह्या काळामध्ये आता समजा दादा विलक्षण लढवणार आहे किंवा नाही हा पहिला प्रश्न, आणि then second question, दुसरा प्रश्न असा आहे, जर दादांनी जो उमेदवार दिला तर त्या उमेदवाराच्या पाठीमागं आपण स सर्व लोक जनता तुमची राहणार आहे का?
Maharashtra तल्या सर्व जाती धर्मीय लोकांची हीच इच्छा आहे, मनोजदादांनी आदेश द्यावा आणि जे प्रस्थापित झालेले जनतेला लुटणारे त्यांना पायदळी घ्यावा. त्यामुळे आम्ही जिथं गावागावात फिरतो, ग्रामीण भागात बघतो, शहरात बघतो, लोकांची इच्छा आहे की दादांनी लढावं आणि यांना पायदळी घेऊन दादा जे सांगतील तो निर्णय अंतिम असणार आहे आणि त्यापुढं समाज बांधव पुढं नाही असं प्रत्येक बांधवाचं मत आहे.
ठीक आहे, धन्यवाद. या ठिकाणी खेड्यापाड्यात येऊन तुम्ही असे सखोल अशी जनतेला माहिती देत आहे आणि विशेष म्हणजे या जरांगे दादाच्या कार्यामध्ये विनामूल्य सेवा करता हे समाज बांधव ही एक विशिष्ट बाब आहे. बाकीच्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी लाच लुचपत भ्रष्टाचार याच्याकडे जास्त लक्ष असतं, जो लाच लुचपत देतो त्याचेच कामं केले जातात, पण या ठिकाणी एक रुपयासुद्धा कोणी कोणाचं घेत नाही आणि देत नाही. UCN News L V Pawar, नमस्कार.
ताकद आहे, ही मराठवाड्याची ताकद आहे. तुमच्या पक्षाला आणि तुम्हाला गाडल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही. आणि भविष्यात येणाऱ्या दहा ते बारा दिवसात या सरकारला शेवटची संधी आहे, त्यांनी मनोज जरांगे पाटील यांचा नाद करायचा नाही. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांना सुद्धा याबद्दल थोडी चिंता वाटायला पाहिजे होती. त्यांनी वाशी मुंबई येथे मराठा आरक्षण सरसकट कुणबीमधून सगळे सोयरे आरक्षण देण्याची अंमलबजावणी प्रत मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हातात देऊन अंगावर गुलाल घेतला होता. निश्चित मुख्यमंत्री महोदयाकडून आम्हाला अपेक्षा आहेत, परंतु या राज्याचे उपमुख्यमंत्री एकच नाही, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आंतरवाली सराटी काय किंवा दादाबद्दल काय वेगवेगळ्या प्लॅनिंगनी हे आंदोलन कसं मोडीत होईल यासाठी प्रयत्न केले. ते दोन उपमुख्यमंत्री म्हणजे एक आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार या दोघांनी एका विशिष्ट नेत्याला लावून मराठा समाजाचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या बारा ते दहा ते बारा दिवस शिल्लक आहे, यांना पंढरपूरचा विठुराया बुद्धी देव आणि या सरकारने सर एक विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला सगळे सोयरे आरक्षणाची जी अंमलबजावणी परत दिली होती त्या अनुषंगाने त्याच्या हरकती लवकरात लवकर सोडून मराठा समाजाला न्याय द्यावा अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
म्हणजे एकंदरीत या ठिकाणी असं बोललं जातं.
शेवट.
No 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 chance again.
जास्त मोठं.
या ठिकाणी तहसील कार्यालयाला, कन्नड तहसील कार्यालयाला लेखी निवेदन सुद्धा दिलंय आणि हे मनोज देशमुख यांनी विस्तारित असं म- मार्गदर्शन सुद्धा केलंय आणि त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. UCN News साठी एल व्ही पवार, नमस्कार.
एकदम.